स्मशानभूमीच्या जागेवरील अनधिकृत अतिक्रमण दूर झालेच पाहिजे. स्मशानभूमी पुन्हा मिळालीच पाहिजे. स्मशानभूमी पुन्हा मिळालीच पाहिजे. त्याच जागी स्मशानभूमी पुन्हा मिळालीच पाहिजे.
ताई, काय सांगाल, आज आपण इथे सर्व महिला भगिनी जमल्या आहात, नेमका काय विषय होता, जिल्हाधिकाऱ्यांना काय निवेदन दिलं?
हा, जय भीम. मी शिरसोलीला राहते आणि आमचं कलेक्टर साहेबाला असं निवेदन होतं की जे आमची पूर्वजात असलेली मशानभूमी आणि अनधिकृतपणे त्यांनी बांधकाम चालू केलं, ते बांधकाम हटवण्यात यावं आणि आमची जी मशानभूमी आहे ते आमच्या ताब्यात देण्यात यावी, नाही तर आम्ही उपोषणाला बसू आणि जे लोकशाहीचे असतात जे नियमानुसार आम्ही पुढील कारवाई करू. आणि सगळ्यांना विनंती करते की ही आमची मशानभूमी आमच्या ताब्यात मिळावी, हेच आमची नम्र विनंती आहे. जय भीम, नमो बुद्धाय. ज्योती संतोष दाभाडे, राहणार शिरसोली.
कोणाच्या ताब्यात नाही आता?
त्यांनी बांधकाम ग्रामपंचायतवाल्यांनी अनधिकृत आम्हाला न सांगता त्यांनी बांधकाम चालू केलं, ते बांधकाम बंद व्हावं आणि आमची मशानभूमी आमच्या ताब्यात यावी, कारण आमचे पूर्वज तिथे आम्ही ठेवलेले आहेत आणि ते आमची आहे तर ते आम्हाला मिळावी.
शिरसोली प्रण या गावामध्ये अनुसूचित जातींसाठी राखीव स्मशानभूमी पूर्वापार त्या ठिकाणी होती, परंतु गेल्या 2-3 वर्षापूर्वीपासून त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने एक कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधण्याचा काम सुरू केलेलं आहे. सर्व संबंधित त्या ठिकाणचे सर्व ग्रामस्थांची अशी मागणी आहे की हे कॉम्प्लेक्स हे अनधिकृतरित्या व त्यांना विश्वासात न घेता, त्यांना या प्रकारची कुठली माहिती न देता बांधण्यात येत आहे. तरी सदरचे कॉम्प्लेक्सच्या बांधकामाला तात्काळ स्थगिती मिळावी व यापूर्वी त्या ठिकाणी जी स्मशानभूमी समाज बांधवांसाठी होती ती तिथे पूर्ववत करण्यात यावी व अद्ययावत सुखसुविधांसह तिथे ती स्मशानभूमी नव्याने बांधण्यात यावी. दुसरीकडे स्मशानभूमीसाठी जी जागा यांना अलॉट करण्यात आलेली आहे ती जागा या लोकांना मान्य नाही आहे. त्यामुळे या विषयासंदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तसेच संबंधित सर्व यंत्रणांशी यांची चर्चा चालू आहे आणि या संदर्भात योग्य मार्ग न निघाल्यास, यांना न्याय न मिळाल्यास आंदोलनाचा मार्ग ते लोक स्वीकारणार आहेत.